नमस्कार, कामिनीची जेवणाची थाळी या चॅनलवरती आपले सर्वांचे मनापासून स्वागत. सोयाबीन वड्या या आपल्यासाठी अतिशय पौष्टिक असतात. आपण मोठे हे खाऊन घेतो, परंतु लहान मुलं ते खाण्यासाठी नाक नेहमीच मुरडतात. तर आपण कोणत्या ना कोणत्या प्रकारे त्यांना ते खाऊ घालण्याचा प्रयत्न करत असतो. तर त्याचसाठी आज आपण बनवणार आहोत सोयाबीन व्रॅप. हा व्रॅप चवीला अतिशय उत्कृष्ट असतोच, लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे अतिशय आवडीने खातील. तर कशी करायची रेसिपी, चला पुढे वळूयात. आपल्याला माझ्या रेसिपी कशा वाटतात हे कॉमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. यासाठी लागणारे साहित्य, या ठिकाणी अर्धा कप मी सोयाबीनच्या वड्या घेतल्या आहे. एक उभा चिरलेला कांदा, उभा चिरलेला टोमॅटो आणि उभा चिरलेली शिमला मिरची. सोयाबीनच्या वड्या मिक्सरच्या भांड्यात आपल्याला जाड बारीक दळून घ्यायचे आहे. हे पहा अशा रीतीने. आता ते एका भांड्यात काढून त्यामध्ये मीठ, लाल मिरची, मॅगी मसाला आणि चाट मसाला टाकून मिश्रण व्यवस्थित एकत्रित करून घ्या. सोबतच एक चमचा शेजवान चटणी टाकून घ्या. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही केचप देखील टाकू शकतात. आता मिश्रण व्यवस्थित एकत्रित झाले आहे. आता आपण पुढील कृती पाहूयात. यासाठी मी उरलेल्या दोन चपात्या घेतल्या आहे. तुम्ही फुलके देखील घेऊ शकतात किंवा ताजी पोळी देखील घेऊ शकतात. त्या चपातीवर एक ते दीड चमचा केचप किंवा तुम्हाला हवे असेल तो सॉस घेऊ शकतात. तो अर्ध्या भागावर व्यवस्थित पसरवून घ्या. त्यानंतर त्यावर एक ते दोन चमचे सोयाबीनचे मिश्रण टाकून ते देखील व्यवस्थित पसरवून घ्या. आता आपण त्यावर उभा चिरलेला कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची देखील ठेवून घेऊ. तुम्हाला हवे असतील त्या भाज्या तुम्ही या रॅपमध्ये टाकू शकतात. हे टाकल्यानंतर त्यावर मीठ, चाट मसाला भुरभुरवून घ्या. या ठिकाणी मी प्रोसेस चीज घेतले आहे. तुम्ही हवे असल्यास मॉझरेला चीज देखील टाकू शकतात. ते आपण त्यावर व्यवस्थित खिसून घेऊ.
चपातीचा उरलेला भाग दुमडून घ्या आणि दुसरा रॅप देखील अशाच पद्धतीने बनवून घ्या. या ठिकाणी दोन्ही रॅप तयार झाले असून आता आपण त्याला तव्यावरती चांगले खरपूस भाजून घेऊ. या ठिकाणी भाजण्यासाठी मी बटरचा वापर केला आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही तूप किंवा तेल देखील वापरू शकतात. बटर तव्यावर व्यवस्थित लावल्यानंतर त्यावर दोन्ही रॅप ठेवून घेऊ. मध्यम आचेवर रॅप आलटत पालटत चांगले कुरकुरीत होईतोपर्यंत भाजून घ्या. या ठिकाणी एक ते दोन मिनिटांनंतर मी रॅप पालटून घेतले आहे आणि सराट्याच्या साहाय्याने त्याला दाबत चांगले भाजून घ्या. हा रॅप पौष्टिक असून पोटभरीचा देखील आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत हा रॅप सगळेजण आवडीने खातील. रॅप चांगले कुरकुरीत भाजले गेले आहे. आता ते तव्यावरून काढून हव्या त्या आकारात कापून घ्या आणि हिरवी चटणी किंवा केचपसोबत एन्जॉय करा. गरमागरम कुरकुरीत आणि झटपट होणारा पौष्टिक असा पोटभरीचा पदार्थ तयार आहे. हा रॅप तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कसा झाला तो मला कॉमेंटमध्ये कळवा. अशाच पद्धतीच्या रेसिपी पाहण्यासाठी कामिनीची जेवणाची थाळी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.